सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पतीने पत्नीचा खून केल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना दिनांक 18 जुलै 2025 रोजी सकाळीच्या सुमारास उघडकीस आली. भाग्यश्री प्रशांत राजसह, वय वर्ष 34, राहणार वसंत विहार जवळ स्वराज्य ब्रिज, सोलापूर असे खून झालेल्या महिलाचे नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की आज दिनांक 18 जुलै 2025 रोजी दुपारच्या सुमारास पती यांनी फौजदार चौळी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राऊत यांच्या दालनामध्ये 11 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास पती प्रशांत रवींद्र राजसह, वय वर्ष 44, राहणार वसंत विहार, स्वराज्य ब्रिज जवळ, सोलापूर हे घरी पत्नी भाग्यश्री प्रशांत राजसह यांच्यासोबत भांडण झाल्याने तिला तिच्या गळ्यावर चाकूने वार करून तिचा खून केल्याची माहिती स्वतः पतीने माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी त्याची पत्नी भाग्यश्री राजसह हे जखमी व बेशुद्ध अवस्थेत तिथे मिळून आली. पोलिसांनी त्याला तात्काळ उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता उपचारापूर्वी मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. पती प्रशांत राजसह हे व्यवसायाने वकील असून त्यांनीच आपल्या पत्नीचा खून केल्याने संपूर्ण सोलापुरात खळबळ उडाली आहे. प्रशांत राजसह यांनी आपल्या पत्नीचा खून का केला, या मागचे कारण काय आहे, या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस करत आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी एकच गर्दी केली होती.